नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत कोकणातील एक अस्सल पारंपरिक पण विस्मरणात गेलेला पदार्थ, तो म्हणजे आंबोळी. 15-20 वर्षांपूर्वी कोकणात दोन्ही दिवाळीला किंवा संक्रांतीला, बैलपोळ्याला या आंबोळ्या हमखास केल्या जायच्या. आता याचं प्रमाण 90% कमी झालेलं आहे, म्हणजे जवळपास ही आंबोळीची रेसिपी विस्मरणातच गेलेली आहे. यूट्यूबवर कुठेही तुम्हाला या पद्धतीची आंबोळीची रेसिपी शोधून सापडणार नाही. मी अगदी माझ्या लहानपणापासून, म्हणजे जेव्हा आजी आंबोळ्या करायची, त्यानंतर माझी आई आंबोळ्या करायची, तीच पद्धत इथे मी दाखवली आहे. तयार केलेल्या आंबोळ्या अगदी छान मऊसूद, घावण्यासारख्या जाळीदार आणि चवीला अप्रतिम लागतात. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि त्यामध्ये मी बघा चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ मी कॉटनच्या ओल्या स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेली आहे, म्हणजे डाळीला जर कुठे पावडर लागली असेल तर ते निघून जाईल. इथं मी वजनी म्हणाल तर बरोबर 200 ग्राम चणा डाळ घेतलेली आहे आणि कपने मोजाल तर 1 कप होईल. आता आपल्याला ही चणा डाळ लो टू मीडियम फ्लेमवर न करपता अगदी छान भाजून घ्यायची आहे. चणा डाळ भाजून झाले बघा, 7 ते 8 मिनिटं लो मीडियम फ्लेमवर मी छान भाजून घेतले. तुम्ही बघू शकता डाळ चांगली भाजली आहे, पण ती अजिबात करपली नाही आहे. आपल्याला डाळ अशीच भाजून घ्यायची आहे, तरच आपल्या आंबोळ्या मस्त खमंग होतात. भाजून घेतलेली डाळ एका भांड्यात काढून घेऊया. त्यानंतर इथं मी अर्धा कप उडीद डाळ घेतलेली आहे. वजनी म्हणाल तर बरोबर 100 ग्राम उडीद डाळ पण मी कॉटनच्या ओल्या स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेली आहे. डाळ पण आपण लो मीडियम फ्लेमवर अगदी छान एकसारख्या रंगावर भाजून घेऊया. बघा आपण घेतलेली डाळ अगदी भाजली गेली आहे व्यवस्थित एकसारख्या रंगावर. बघा हलका रंग बदललेला आहे, अजिबात डाळ करपली नाही आहे. आता भाजून घेतलेली डाळ आधी आपण चणा डाळ काढून घेतली त्यातच काढून घेऊया. आता आपण गॅसची फ्लेम लो करायची. कढई आधीच गरम आहे, यामध्ये 1 टीस्पून मेथीदाणे घालायचे आणि 1 टीस्पून बडीशेप. बडीशेप आणि मेथीदाणे हाताला कडकडीत गरम लागतील इतपतच गरम करून घ्यायचे आहेत. मेथीदाणे जर खूप जास्त भाजले तर मग कडवटपणा वाढतो. मेथीदाणे बडीशेप अगदी व्यवस्थित भाजले गेलेत. हाताने चेक करायचं, बघा हाताला चांगले कडकडीत गरम लागतायत, हलका रंग बदललेला आहे. आता आपण मेथीदाणे आणि बडीशेप एका भांड्यात काढून घेऊया. त्यानंतर बघा इथं मी एका भांड्यामध्ये 1 किलो स्वच्छ धुतलेले तांदूळ घेतलेले आहेत. कपने मोजाल तर बरोबर 4 कप तांदूळ आहेत. तांदूळ मी आधी 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, ते निथळू दिले आणि त्यानंतर घरातच पंख्याखाली 6 ते 7 तास वाळवून घेतलेले आहेत. तांदूळ आंबोळीसाठी किंवा घावण्यासाठी उन्हात वाळवायचे नाही आहेत, ते घरातच पंख्याखाली वाळवून घ्यायचे आहेत. जर तुम्ही तांदूळ उन्हात वाळवाल तर मग जेव्हा तुम्ही घावण कराल किंवा आंबोळी कराल तेव्हा ती परतली जाणार नाही, मध्ये त्याचे तुकडे पडतात. आंबोळीसाठी तांदूळ आपण जुनाच वापरायचा आहे. तांदूळ जुना असला पाहिजे तेव्हाच आंबोळ्या व्यवस्थित होतात. इथं मी रेशनचा तांदूळ घेतला आहे, पण तुम्ही घरातील तुमच्या रोजच्या वापरातला कोणताही तांदूळ घेतला तरीही चालेल, फक्त तो जुना असावा, त्याचा भात अगदी सळसळीत मोकळा होत असेल त्यात तांदूळाची आंबोळी किंवा घावण करायचे आहेत.
आधी आपण भाजून घेतलेल्या 2 प्रकारच्या डाळी, मेथी आणि बडीशेप पूर्णपणे गार झालेली आहे. गार झाल्यानंतरच आता ही सगळी साहित्य आपण या तांदळात मिक्स करून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ 6 ते 7 तास वाळवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण ही भाजून घेतलेली सगळी साहित्य मिक्स करायचे आहेत. आमच्याकडे हे आंबोळीचं पीठ घरातच जात्यावर दळलं जायचं. पीठ जात्यावर दळत असताना यातली चणाडाळ निवडून खाणं हा माझा आवडीचा छंद होता. सगळी साहित्य मिक्स करून झालेले आहेत. आता हे घरघंटीवरून दळून घ्यायचं आहे. 2 नंबर चाळणीने दळून घ्यायचं, म्हणजे थोडंसं सरसरीत, जसं आपण घावण्यासाठी पीठ तयार करतो अगदी तसंच हे आंबोळीचं पीठ तयार करायचं आहे. आता मी तुम्हाला हे पीठ दळून आणल्यानंतर पुढची तयारी दाखवते. आंबोळीचं पीठ मी घरघंटीवरून 2 नंबर चाळणीने दळून आणलेलं आहे. इथं मी पातेल्यामध्ये सगळं पीठ घेतलेलं नाही आहे, मोजून 4 कप पीठ घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता पीठ अगदी सरसरीत दळलेलं आहे. जसं घावण्यासाठी दळतो अगदी तसंच. मी पुन्हा पुन्हा सांगते, पीठ जर अगदी बारीक दळाल तर मग आंबोळी परतली जाणार नाही. असंच आपल्याला सरसरीत पीठ दळून घ्यायचं आहे. पीठ दळून घेतल्यानंतर ते मी चाळून घेतलं आहे. 4 कप पीठ घेतलेलं आहे, बाकी पीठ मी तसंच शिल्लक ठेवलं आहे. आता यामध्ये आपण पाव टीस्पून हळद घालायची आहे रंगासाठी. आंबोळी करताना आम्ही नेहमी त्यामध्ये हळद घालत असू. आंबोळ्या करताना पुढची महत्त्वाची तयारी म्हणजे इथं मी तांदूळाची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. बघा, तांदूळ मी मिक्सरला लावून बारीक भरडून घेतले आणि त्याची पेस्ट तयार केली आहे. बरोबर 2 ते 2.5 कप होईल इतकी मी तांदूळाची पेस्ट घेतलेली आहे. 4 कप तांदूळाच्या पिठासाठी तुम्ही बघू शकता. आणि पेस्ट पूर्ण गार झालेली आहे, थोडीशी घट्टसर आहे, यापेक्षा पातळ असेल तरीही चालेल. भात पिकलं म्हणजे ते गिरणीवर दळायला न्यायचे, त्यातला अख्खा तांदूळ यायचा, अर्धे तांदूळ मोडायचे, त्याला कणी असं म्हणतात. आणि त्या कणीपासून अशी प्रत्येक घरोघरी सकाळी नाश्त्यासाठी पेज तयार केली जायची. तशीच मी इथं पेज तयार करून घेतलेली आहे. आता हे पेजेचं प्रमाण देखील अगदी कमी झालेलं आहे. आता ही तयार करून घेतलेली तांदूळाची पेज आपण या पिठात घालणार आहोत. 4 कप मी पीठ घेतलं होतं, म्हणजे कप पूर्णपणे वरपर्यंत भरून 250 mlचा कप आणि अंदाजे 2 कप होईल इतकी मी पेज घेतलेली आहे. पेजेचं प्रमाण थोडं कमी असेल तरीही चालेल, खूप जास्त पण घालू नका, नाहीतर कधीकधी आंबोळी परतली पण जाणार नाही. आधी आपण असं मिक्स करून घेऊया. पूर्वी सकाळी घरोघरी नाश्त्यासाठी तांदूळाची पेज बनायचीच. त्यावेळी आंबोळ्या करायच्या असतील तर थोडीशी जास्तीची पेज बनायची आणि मग हे आंबोळीचं पीठ भिजवून ठेवलं जायचं. आता बघा, लागेल तसं आपण पाणी घालून हे पीठ पातळसर करून घेणार आहोत. एकाच वेळी खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ किती पातळ करायचं हे मी तुम्हाला पुढे दाखवेनच. चमच्याने यामध्ये गुठळ्या होतील म्हणून आपण हातानेच हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा मी यामध्ये तांदूळाची पेज घातली तेव्हा ती पूर्णपणे गार होती. गार पेजच यात घालायची आहे. जर तुम्ही या आंबोळ्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये करत असाल आणि थोडीशी जरी गरम पेज यामध्ये घालाल तर मग हे आपलं पीठ लवकर आंबलं जाईल आणि जेव्हा मग आपण आंबोळी खातो तेव्हा ती चवीला आंबट लागते.
बघा, यात मी थोडं थोडं पाणी घालून पीठ असं सैलसर करून घेतलेलं आहे. आधी आपण यात 2 कप तांदूळाची पेज घातली होती आणि त्यानंतर इथं मी 4.5 कप पाणी घातलेलं आहे. थोडंसं पाण्याचं प्रमाण तुम्हाला कमी अधिक लागू शकतं, जशी तुम्ही पेज घट्ट किंवा पातळ घ्याल त्यानुसार किंवा पीठ तुम्ही किती कमी जास्ती घ्याल त्यानुसार. बघा, मी या पिठाची अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. जसं आपण घावण्यासाठी पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ ठेवायचं आहे. पीठ आपण आधीच पातळ करायचं नाही आहे, नंतर मग आंबोळी करताना आपल्याला हवं तसं पातळ करून घेता येतं. आता हे आपलं आंबोळीचं पीठ तयार आहे. त्यावर मी एक रिकामी वाटी ठेवले आणि यामध्ये आपण आता निखारा घालायचा आहे. इथं मी लहान लहान 2 ते 3 निखारे घेतलेले आहेत. ही स्टेप पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण असं केल्याने आंबोळीला एक छान स्मोकी फ्लेवर येतो आणि चव अजूनच वाढते. आता यावर आपण 1 टीस्पून इतकं तेल घालायचं आणि लगेचच यावर घट्ट झाकण घालायचं. अशा पद्धतीने आतला धूर बाहेर गेला नाही पाहिजे. वर हवं तर तुम्ही वजन ठेवू शकता आणि झाकण अगदी बरोबर 7 ते 8 तासांनी काढायचं. म्हणजे आपल्याला हे पीठ 7 ते 8 तास कमीत कमी भिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आंबोळी करायची. पीठ भिजवून बरोबर 8 तास झालेले आहेत. आता आपण हे भांडं बाजूला काढून घेऊया आणि पीठ कसं भिजलंय ते बघूया. आता आपण हे पीठ चमच्याने मिक्स करून घेऊया. जसं आपण डोस्यासाठी पीठ भिजवतो, डोसा किंवा इडलीसाठी, आणि ते फुलून वर येतं, तसं हे आंबोळीचं पीठ फुलून वर येत नाही, कारण आपण हे तांदूळ भिजवलेले नसतात. शिवाय यात आपण घातलेल्या डाळी भाजून घातलेल्या असतात आणि फक्त आपण ते पेजेमध्ये पीठ भिजवून घेतो. आपण ही आंबोळी करताना कमीत कमी 8 ते 10 तास हे पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि मग आंबोळी करायची. पीठ आधीच खूप जास्त पातळ करायचं नाही आहे. आधी आंबोळी तव्यावर घालायची, थोडीशी जाडसर वाटलीच तरच अगदी थोडं पाणी घालायचं आणि मग दुसरी आंबोळी करायची. अगदी पीठ पातळ झालं तर आंबोळी परतली जाणार नाही. अजूनपर्यंत आपण यामध्ये मीठ घातलं नव्हतं. आता आपण यात चवीनुसार मीठ घालूया आणि ते मिक्स करून घेऊया. आमच्याकडे या आंबोळ्या दोन्ही दिवाळीला केल्या जायच्या, म्हणजेच नरक चतुर्थीच्या दिवशी आणि देवदिवाळीच्या दिवशी. दिवाळीच्या फराळाचे घरात कितीही पदार्थ केलेले असतील तरीही या आंबोळ्या असायच्याच. एक हंडा भरून पीठ तयार केलं जायचं, कारण घरात 10-12 माणसं होती, तशीच गोठ्यात गुरं देखील 10-12 होती. सकाळी 4 वाजता उठून या आंबोळ्या केल्या जायच्या. आंबोळ्या करून झाल्या की बाबा गुरांना उटणं लावायचे, त्यांना आरती ओवाळायचे आणि प्रत्येक गुराला 2-2 आंबोळ्या खाऊ घालायचे. आता फक्त या आठवणी शिल्लक राहिलेल्या आहेत. आपलं आंबोळीचं पीठ तयार आहे. आता आपण आंबोळ्या करायला घेऊया. आंबोळी करण्यासाठी इथं मी गॅसवर तवा चांगला गरम करून घेतला आहे. गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे आणि आता आपण तव्याला तेल लावून घेऊया. तवा चांगला गरम होऊ द्यायचा आणि मगच यावर आंबोळी घालायची आहे. आंबोळीचं तयार पीठ तळापासून ढवळून घ्यायचं आणि मगच ते तव्यावर घालायचं. असा पेला घ्यायचा आणि पेल्याने घालायचं, म्हणजे आंबोळी छान तव्यावर घालता येते. तुम्ही बघू शकता आंबोळीला आत्ताच छान जाळी पडलेली आहे. मीडियम फ्लेमवर तवा चांगला गरम करूनच पीठ घालायचं, म्हणजे छान जाळीदार आंबोळी तयार होते.
25 ते 30 सेकंदांनी झाकण काढायचं आणि अजून 25-30 सेकंद वरची वाफ जाऊ द्यायची आणि मगच आंबोळी पलटायची. झाकण काढल्या काढल्या लगेच जर तुम्ही आंबोळी परतायला गेलात तर ती चमच्याला चिकटते, ती व्यवस्थित परतली जाणार नाही. 25-30 सेकंदानंतर बघा अशा कडा थोड्याशा मोकळ्या होतात, मग आपण ही आंबोळी परतून घ्यायची. तुम्ही बघू शकता आंबोळीला किती छान जाळी आलेली आहे आणि यात आपण अगदी थोडीशी हळद घातल्यामुळे आंबोळीला रंग पण सुरेख आलेला आहे. आमच्याकडे अशाच पिवळ्या रंगाच्या आंबोळ्या केल्या जायच्या. आता मी इथं आंबोळी ही नॉनस्टिकच्या तव्यावर करते, पण पूर्वी आमच्याकडे कावीळ असायची आणि त्या आंबोळ्या चुलीवर केल्या जायच्या, त्यामुळे त्याची चव अजूनच वाढायची. दुसरी बाजू पण अजून 25-30 सेकंद छान भाजून घेतलेले आहे आणि बघू शकता मस्त अशी आपली आंबोळी तयार आहे. आपण ही तयार आंबोळी काढून घेऊया. छान जाळीदार मऊसूत अशी आपली आंबोळी तयार झालेली आहे. आता ही एखाद्या जाळीदार प्लेटमध्ये काढून घ्यायची, म्हणजे त्याची जास्तीची वाफ निघून जाते. दुसरी आंबोळी होईपर्यंत तशीच ठेवायची आणि मग ती घडी करून आपण एका डब्यात ठेवू शकतो. पुन्हा आपण तव्याला तेल लावून घ्यायचं, तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि मगच तयार आंबोळीचं पीठ तव्यावर घालायचं. बघा व्यवस्थित अशी आंबोळी घातली जाते, मस्त जाळी पडते. पीठ पुरेसं पातळ असेल आणि तवा व्यवस्थित गरम असेल तर मग अशीच छान जाळीदार आंबोळी होते. अंदाजे 25-30 सेकंदांनी झाकण काढायचं, पुन्हा याची 25-30 सेकंद वाफ जाऊ द्यायची आणि मग ही आंबोळी पलटून अजून 25-30 सेकंद छान भाजून घ्यायची. बघा या आंबोळीला देखील मस्त जाळी पडलेली आहे. अशाच सगळ्या मस्त जाळीदार आंबोळ्या तयार होतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. तुम्ही नक्कीच या आंबोळीच्या प्रेमात पडाल. बघा आपली दुसरी आंबोळी देखील भाजून झालेली आहे. आता आपण अशाच पद्धतीने सगळ्या आंबोळ्या करून घेऊया. तयार आंबोळ्या इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत. बघा आंबोळ्यांना अगदी रंग सुरेख आला आहे. आंबोळीसोबत मी इथं नारळाची साधी चटणी सर्व केलेली आहे. बऱ्याचदा मी ती चटणी कशी करायची ही दाखवली आहे, म्हणून मी या व्हिडिओमध्ये दाखवलेली नाही आहे. खरं तर आंबोळीसोबत चटणीची अजिबात गरज नाही आहे, चहासोबत देखील त्या चवीला छानच लागतात. आता मी यातली तुम्हाला एक आंबोळी उचलून पण दाखवते. सगळ्या आंबोळ्या मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार झालेल्या आहेत. बघा अगदी छान घावणा इतकी पातळ झालेल्या आहे. या आंबोळ्या अशाच पातळ असतात आणि छान जाळीदार होतात. बघा अगदी मस्त मऊसूत आहेत, अजिबातच त्या कडक झालेल्या नाही आहेत किंवा 10-12 तासानंतर देखील त्या अशाच्या अशा मस्त मऊ राहतात आणि टिकतात देखील. कशीही चुरली तरी अजिबात तुकडे पडत नाही आहेत. बघा जशीच्या तशी मस्त अख्खी राहते. चटणीसोबत तर अप्रतिमच लागतात, चहासोबत पण छानच लागतात. अशाच पद्धतीने या आंबोळ्या तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा.